नमस्कार मित्रांनो, माझ्या मायबाप रसिका प्रेक्षकांसमोर आज मी कुठल्या मालिकेबद्दल बोलणार नाही, तर कोकणचे सुपुत्र शिरीष गवस. खरंच शिरीष गवस हे कोकणचे सुपुत्र म्हणजेच कोकणचा स्वाभिमान आणि अभिमानही. कोकण म्हणजे रत्नांची खाण असंच म्हटलं जातं नाही का? आणि अशाच असंख्य रत्नांपैकी शिरीष गवस हे कोकणाला मिळालेलं एक अनमोल असं रत्न. परंतु हेच अनमोल रत्न स्वर्गलोकातही प्रिय ठरावं का? हो, आणि म्हणूनच स्वर्गलोकातही बोलावणं आलं. खरंच किती वेदनादायी आहे हा शब्द. फुलपाखराप्रमाणे एखादी व्यक्ती अशी आपल्या आयुष्यातून अचानक निघून जाणं हे खूप धक्कादायक आहे आणि हा धक्का पचवणं ते त्यापेक्षाही कठीण. एक ऑगस्ट या दिवशी कोकणचे सुपुत्र शिरीष गवस यांचं निधन झालं. शिरीष गवस यांच्या अचानक जाण्यामुळे संपूर्ण कोकणवासियांमध्येच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हळहळ व्यक्त केली जात आहे. कोकणचं नाव मोठं करण्याचं स्वप्न उराशी बाळगून मुंबईची उच्च पदावरची असणारी नोकरी सोडून आपल्या पत्नीसह कोकणमध्येच म्हणजे आपल्या मायभूमीमध्ये परतलेले शिरीष गवस. होय, अगदी खरं आहे. शिरीष गवस यांनी उच्च पदाचं शिक्षण घेतल्यानंतर मुंबईमध्ये एका I T कंपनीमध्ये ते काम करायचे. त्यांची ओळख पूजा हिच्यासोबत झाली होती. पूजा ही तशी पाहायला गेली तर त्यांची लहानपणापासूनचीच मैत्री होती, परंतु त्यांच्या ह्या मैत्रीचं रूपांतर हळूहळू प्रेमात झालं. हो, दोघेही सुखी संसाराची स्वप्न घेत त्यांनी प्रेमविवाह केला आणि दोघांच्याही सुखी संसाराला सुरुवात झाली. सुखाचा संसार म्हटलं की स्वप्नही आलीच नाही का? आणि अशातच त्यांची असंख्य स्वप्न होती, परंतु सर्वात महत्त्वाचं स्वप्न होतं ते म्हणजे आयुष्यात काहीतरी वेगळं करायचं. आणि त्या दोघांनीही ठरवलं, हो, आयुष्यात काहीतरी वेगळं करायचं. हा विचार ज्यावेळी त्यांनी केला त्यावेळी त्यांच्या डोळ्यासमोर आलं ते म्हणजे आपलं कोकण. कोकण म्हणजे जणू काही स्वर्गच नाही का? मग या स्वर्गाची ओळख, आपल्या या कोकणची ओळख अख्ख्या महाराष्ट्रालाच नव्हे तर साता समुद्रापार घेऊन जाण्याचं स्वप्न त्या दोघांनीही उराशी बाळगलं आणि म्हणूनच हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी थेट गाठलं ते आपलं कोकण. शिरीष यांची पत्नी पूजा हिने सिनेसृष्टीमध्ये सात वर्ष काम केलं. शिरीष हे मुंबईत नोकरी करायचे. त्यानंतर सर्व जगभरात हाहाकार माजला तो म्हणजे कोरोना. आणि या कोरोनाच्या काळात म्हणजेच दोन हजार वीस एकवीसमध्ये त्यांनी आपल्या आयुष्याची एक कलाटणी देणारा निर्णय घेतला, तो म्हणजे आपल्या मायभूमीत परतण्याचा. आणि या निर्णयाला पूजानेही अगदी आनंदाने साथ दिली. पूजा ही अगदी सहचारिणी म्हणून नेहमीच शिरीष यांची साथ देत आली. शिरीष आणि पूजा यांनी आपल्या मायभूमीतील परिपूर्ण असणारी खाद्यसंस्कृतीच नव्हे तर सण समारंभ या सगळ्याचीच ओळख अख्ख्या जगाला दाखवून दिली. त्यांनी आपल्या वेगवेगळ्या व्हिडिओंमधून आपल्या या जगाला कोकण म्हणजे काय आहे, कोकण ही रत्नांची खाण आहे, येवा कोकण आपलाच असा, हे वाक्य फक्त बोलण्यापुरतंच मर्यादित न ठेवता त्यांनी हे खरंच कोकण कसं आहे याची ओळख संपूर्ण जगाला दाखवून दिली. आणि ही जगाला ओळख दाखवून देण्यासाठी त्यांनी red soil stories या नावाचं यूट्यूब चॅनलही सुरू केलं. पूजा आणि शिरीष दोघांनीही एकमेकांना हातभार लावत अल्पावधीतच हा चॅनल माझ्या सर्व मायबाप रसिका प्रेक्षकांच्या पसंतीस उतरला. केवळ एकशे एकसष्ट व्हिडिओमध्ये चार लाख सबस्क्रायबर असणाऱ्या या कोकणच्या खाद्य संस्कृतीच्या प्रत्येक व्हिडिओला लाखोनी नाही तर मिलियनपर्यंतही व्ह्यूज झालेले आपल्याला दिसून येत आहेत. आणि हे फक्त शक्य झालं शिरीष आणि पूजा या दोघांच्याही मेहनतीमुळे. दोघांनी अपार कष्ट घेतले, अपार मेहनत घेतली आणि म्हणूनच या मेहनतीचं फळ हे त्यांच्या रसिका प्रेक्षकांच्या भरभरून प्रेमातूनच मिळत होतं. चला हवा येऊ द्या या कार्यक्रमामध्ये सुद्धा ही जोडी प्रसिद्ध ठरली, कारण शेवटी कोकण आहे आणि कोकणचा सुपुत्र म्हटल्यानंतर असणारच हेही तितकंच खरं आहे. प्रत्येक व्हिडिओतून त्यांचं बोलणं, त्यांची विनम्रता आणि त्यांच्यातील साधेपणा प्रत्येक प्रेक्षकांच्या मनात घर करत गेला आणि ह्या प्रत्येक प्रेक्षकांना त्यांचा व्हिडिओ खूप आवडूही लागला. हा व्हिडिओ पाहताना असं वाटायचं की आपलाच माणूस आपल्याशी बोलतोय, आपला शिरीष दादा, आपली पूजाताई. आणि म्हणूनच प्रत्येक व्यक्ती त्यांच्या व्हिडिओची वाट पाहायचे. प्रत्येकाला वाटायचं की आता काहीतरी कोकणमधलं वेगळं पाहायला मिळेल आणि तोच पाहण्यासाठी सर्वजण या चॅनलशी जोडले गेले होते. प्रत्येकाला वाटतं की आपलं एक छोटंसं कुटुंब असावं, परंतु या दोघांचं एक मोठं स्वप्न होतं, ते म्हणजे आपलं खूप मोठं कुटुंब असावं आणि जवळजवळ चार लाख जनतेचं कुटुंब त्यांनी तयार केलं होतं. त्यांच्या परिवाराशी अनेक जण जोडले गेले होते, कारण हे फक्त त्यांच्या मनमिळावू स्वभावामुळेच. घर परिवार सगळ्यांना सांभाळून त्यांनी आपल्या सोशल मीडियावर एक असा मोठा परिवार निर्माण केला होता. आणि दिवसामागून दिवस जात होते, खूप छान चालू होतं, सगळं काही आनंदाचं वातावरण होतं, सुखाचा संसार चालू होता. आणि या सुखाच्या संसारामध्ये एक वेलही उमलली होती, तिचं नाव होतं श्रीजा. हो, या जोडप्याला कन्यारत्न झालं. पूजा आणि शिरीष आई-बाबा झाले. आणि शेवटी आई-वडिलांची जबाबदारी तीही तेवढीच मोठी असते. आपल्या मुलीला सांभाळून आपल्या कोकणची संस्कृती संपूर्ण जगाला ज्ञात करून देणारे शिरीष गवस. त्यांनी आपल्या मुलीचं नाव श्रीजा असं ठेवलं. श्रीजा अजून खूपच लहान आहे. आत्ताच नुकताच काही दिवसांपूर्वी श्रीजा हिचा पहिला वाढदिवस शिरीष दादांनी अगदी थाटामाटात साजरा केला. आपल्या मुलीला मोठ्या झाल्यानंतर आपल्या वडिलांनी आपल्यासाठी काय केलं याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे शिरीष दादांनी आपल्या लाडक्या लेकीचा केलेला पहिला वाढदिवस. त्यांचंही स्वप्न असेलच ना की माझ्या लेकीचे प्रत्येक वाढदिवस मी असे थाटामाटातच करावे, माझ्या लेकीची प्रत्येक स्वप्न पूर्ण व्हावीत, माझ्या लेकीला मी उच्च शिक्षित बनवावं, या कोकणचं नाव मोठं करण्यासाठी ती सुद्धा या सगळ्याचा कुठेतरी भाग बनावं हे स्वप्न उराशी बाळगून आपल्या मुलीच्या आनंदासाठी ते झटत होते. परंतु आपल्या लाडक्या लेकीचा पहिला वाढदिवस हाच शिरीष दादांसाठी शेवटचा वाढदिवस ठरला. हो, अगदी खरं आहे, होत्याचं नव्हतं झालं. एक हसतं खेळतं कुटुंब दुःखाच्या डोंगराखाली मिळालं, ते म्हणजे एक ऑगस्टलाच. श्रीजाचा एक वर्षाचा वाढदिवस हा त्यांचा शेवटचा व्हिडिओ. श्रीजाचा वाढदिवस एवढा थाटामाटात साजरा करत असताना आपल्या कुटुंबासोबतचा हा आनंदाचा आपला शेवटचा क्षण असेल असं त्यांना स्वप्नातही वाटलं नसेल किंवा कुटुंबालाही वाटलं नसेल की आपल्यासोबत शिरीष आता काही काळासाठीच असेल, कारण असा विचार कोणीही केला नाही. एवढं सगळं काही आनंदात चालू असताना अचानकच कळालं की त्यांना ब्रेन ट्यूमर झाला आहे. खरंच किती धक्का बसला असेल ना. शिरीष दादा यांना डोकेदुखीचा त्रास जाणवत होता आणि म्हणूनच त्यांनी तिथे असणाऱ्या स्थानिक डॉक्टरांचा सल्ला घेतला आणि थोड्या काळापुरतं निदानही झालं. परंतु ही डोकेदुखी एवढी वाढत गेली की एवढे त्रस्त झाले की शेवटी त्यांनी गोव्याला जाऊन उपचार घ्यायचे ठरवले आणि म्हणूनच ते गोव्याच्या हॉस्पिटलला ॲडमिट झाले. तिथे गेल्यानंतर त्यांच्या काही टेस्ट करण्यात आल्या आणि त्यावेळी त्या टेस्टमध्ये असं दिसून आलं की त्यांना ब्रेन हॅमर झाला आहे आणि म्हणूनच त्यांची सर्जरी करावी लागेल आणि यासाठी त्यांनी तात्काळ सर्जरी करायचंही ठरवलं. तेवीस आणि चोवीस जुलै या दिवशी त्यांच्या दोन सर्जरी करण्यात आल्या आणि त्यांच्या मेंदूतील गाठी काढण्यात आल्या. ती गाठ पुढे तपासणीसाठी पाठविण्यात आली, परंतु इकडे मात्र शिरीष यांची तब्येत खालावत गेली. त्यांच्या मेंदूमध्ये झालेलं इन्फेक्शन हे त्यांना जीवघेणं ठरलं आणि तोच त्यांचा शेवटचा दिवस ठरला. ऑपरेशननंतर रिपोर्ट येण्या अगोदरच शिरीष यांनी अखेरचा श्वास घेतला. कोकणवासियांचा निरोप घेतला होता आणि ही बातमी ज्यावेळी कळाली त्यावेळी सर्वांनीच हळहळ व्यक्त केली. कोणाचाही विश्वास बसत नव्हता की असं काहीतरी घडेल. काल परवापर्यंत आपल्यासोबत असणारा शिरीष असा अचानकच आपल्यातून निघून जाईल. खरं तर सर्वांच्याच मनात हा प्रश्न निर्माण झाला की खरंच यामध्ये डॉक्टरांची चूक असेल का, की कुटुंबाची हलगर्जीपणा? नाही मित्रांनो, जर आपल्या माणसाला काही झालं असेल तर आपलं कुटुंब नक्कीच वाचवण्याचा प्रयत्न करेलच ना. आणि डॉक्टरही सातत्याने प्रयत्न करतच असतात, परंतु जीवघेणे आजारच एवढे पसरले आहेत, शेवटी डॉक्टरांनाही हात टेकावेच लागतात. शर्तीचे प्रयत्न करूनही शेवटी नियतीपुढे कोणाचं काही चालत नाही, हेच खरं आहे. अशा जीवघेण्या आजारांमुळे आज खरं तर एक व्यक्ती या जगातून गेली नाही, तर एका चिमुकल्याला तिच्या बापाचं छत्र हरपलं आहे. साता जन्मासाठी मला हाच नवरा हवा म्हणून वट पौर्णिमे दिवशी वडाला सात फेऱ्या मारणाऱ्या पूजाला तिचा साथीदार गमवावा लागला.
या जीवघेण्या आजारांमुळे आज एक कुटुंब पोरकं झालं आहे. एका आईला तिचा लेक गमवावा लागला, बायकोला नवरा गमवावा लागला, तर एका चिमुकल्या लेकीला आपला बाप गमवावा लागला. अजूनही तिने बाबा अशी हाकही मारली नसावी ना, आणि त्या अगोदरच त्याच्या बाबाचं असं अचानक जाणं, शिरीष दादांचं असं अचानक जाणं, जगाचा निरोप घेणं खरंच किती वेदनादायी आहे ही गोष्ट. सगळ्यातून या पूजाताई आणि छोट्याशा श्रीजाला सावरणं खरंच खूप कठीण आहे. ज्या मुलीला अजून या जगाची ओळख झाली नाही ती मुलगी आज पोरकी झाली, ती फक्त एका आजारामुळे. आणि म्हणूनच असं वाटतं की कुठेतरी हे सगळं काही संपायला हवं. ही वाढती आजारपणं आणि अचानक माणसाचं आपल्यातून निघून जाणं, काय वेदना होत असतील त्या कुटुंबाला हे आपल्याला कळू नाही शकत. फक्त त्याच कुटुंबाला कळू शकतं ज्या कुटुंबाने हे अनुभवलं आहे. आज गवस कुटुंबाने हे सगळं काही अनुभवलं आहे आणि त्याच्या वेदना काय असतात हे त्या कुटुंबालाच कळू शकतं. आपण फक्त त्यांचं सांत्वन करू शकतो, एक दोन दिवस आपण त्यांच्या दुःखात सहभागी होऊ शकतो, परंतु संपूर्ण आयुष्य आपल्या साथीदाराशिवाय काढणं आणि संपूर्ण आयुष्य बापाविना घालवणं हे काय असू शकतं हे त्यांनाच माहीत असेल. आणि म्हणूनच एवढंच सांगेन की कुठल्याही आजाराकडे दुर्लक्ष करू नका, कारण तुम्हा एका व्यक्तीचं जाणं त्याच्या मागे असणाऱ्या कुटुंबासाठी काय असतं हे ते कुटुंबच जाणू शकतं. पण शेवटी हा सगळा नियतीचाच खेळ आहे. आपण कितीही प्रयत्न केले तरी जन्ममृत्यूचा फेरा हा कोणालाच चुकला नाही. आणि म्हणूनच असं वाटतं की येणारा प्रत्येक दिवस हा आनंदात घालवावा, कारण या जगात कोणालाच माहीत नाहीये की आपला अंत कधी होऊ शकतो. शेवटी एवढंच सांगेन, या दुःखद प्रसंगी पूजाताई आणि संपूर्ण गवस कुटुंबियांना या प्रसंगातून सावरण्यासाठी, बाहेर येण्यासाठी ईश्वर त्यांना बळ देवो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना करत शिरीष दादा यांना भावपूर्ण श्रद्धांजली व्यक्त करते. शेवटी एवढंच सांगेन, शिरीष दादांच्या जाण्याची पोकळी कुणीच भरून काढू शकत नाही. या कोकणला एक वेगळं नाव, एक वेगळं स्वरूप ज्यांनी प्राप्त करून दिली ते म्हणजे शिरीष गवस. आता शिरीष दादा आपल्यासोबत नाहीत, परंतु त्यांच्या असंख्य आठवणी प्रत्येकाच्या मनात घर करून आहेत. आता शिरीष दादांच्या जाण्यानंतर त्याच काही आठवणी आपल्यासोबत असणार आहेत. मेघ मराठी या यूट्यूब चॅनलकडून आणि तुम्हा सर्व मायबाप रसिका प्रेक्षकांकडून शिरीष दादा यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करत हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. मित्रांनो, माझ्या मायबाप रसिका प्रेक्षकांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा आणि तुमच्या आठवणीतील शिरीष दादा यांचं मत नक्कीच कमेंट करून कळवा. तुम्हाला रेड सॉईल स्टोरीज या यूट्यूब चॅनलवरील कोणता व्हिडिओ जास्त भावला, कोकणमधील कोणती संस्कृती तुमच्या कायम लक्षात राहील की जी शिरीष दादांनी तुमच्यापर्यंत पोहोचवली, हे कमेंट करून सांगायला नक्कीच विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्व मायबाप रसिका प्रेक्षकांचे अगदी मनपूर्वक धन्यवाद.